चड्ड्या घालून येते का? चड्ड्यावर स्नॅपचॅट पाठवा ना बे, जे पाठवाचे ते पाठवा ना, भोसडे वा.
पाठवा
हा, अरे अरे, झाटे सर, झाटे सर, तुम्हाला उपडे सर बोलवत आहे.
शूट करायला चाललो होतो, पाणी चालू झालं. गावरानी जुगाड उपट्यावर तर, कारण का गाडीवर तर जत्रा लावू शकत नाही ना आपण. चालला जेव्हा बी आम्ही शूट करायला जातो की काय म्हणजे पाणी कोण येते माहित नाही झालं, एवढं बनवतो या करता आम्ही.
म्हणून नाही या, नजर लागते.
आम्हाला म्हणे पुढं चाला म्हणे तुम्ही, आम्ही 10-15 मिनिटात येतो म्हणे. इथं बहीण मग आता अर्धा घंटा झाला येऊन बसलाय डुकराचा, याचा पत्ता नाही आहे. साला गावावर विश्वास करणं परवडते पण मित्रावर विश्वास करणं नाही परवडत. हे साले सांगते 10 मिनिटांनी एक एक घंटा येत नाही, बसा बोकात बसा तुम्ही. आणि इथं जर म्हणलं एखादी पोट्टी राहिली असती तर ओयोमध्ये जायचं आहे जर म्हटलं असतं तर 2 घंट्या पहिले तिथं उभा राहिला असता तो. बिट्ट्याला बरोबर आहे, कारण का बिट्ट्याला अनुभव आहे ना या गोष्टीचा. कोणा पोरीचे स्नॅप काय येते काय?
एकाची नाहीत का?
माहित आहे का ह्या पोरी आता तुला येत नाही, मला स्नॅप येते पोरीचे. पोरी कधी स्नॅप पाठवल्याच्या नंतर माहिती आहे कसे तोंडात हात ठेवून म्हणजे तोंड लपवायचा प्रयत्न करते. तर बहीण मग यांना तोंड लपवायचेच राहते तर मग स्नॅप पाठवते काय भोकात दसाले, मला हे नाही समजून राहिलं.
तेच तर मला ना समजून आलं.
अबे तर
पण हर ठिकाणी स्नॅपचॅट पाठवते हे.
हा ना.
हाताने काऊन ना पाठवत?
हातांनी पाठवा, लेंडूकचा फोटो पाठवत आहे आम्हाला स्नॅप मध्ये, आम्ही ते बी पाहायला तयार आहोत.
हाफ हाफ चड्ड्या घालून येते का? चड्ड्यावर स्नॅपचॅट पाठवा ना बे, जे पाठवाचे ते पाठवा ना, भोसडे वा.
ते पाठवा <laughs> आमचा का नाही कॉलेजमध्ये शूट आहे. हे कसं क्रिएटरची वाट पाहून राहिलं, पण त्याला काय माहित का सगळ्यात मोठा क्रिएटर इथं बसला आहे म्हणून.
चल भोसडी के.
नाही रे बिट्ट्या?
हा, उज्ज्वल काजने, मलका निरगुडे, बिट्टू घाटोडे.
बिट्टू घाटोडे एवढे मोठे सेलिब्रिटी लोक तिथं बसले आणि हे फालतू क्रिएटरची वाट पाहून राहिले.
सगळे मोठे तिथंच बसले. हा, वाट पाहणं चालू आहे.
गरीब आहे मास्तर, ॲटोत चालले म्हणून
बाहेरून पता चाललं आपले मास्तर यातच गेले.
मग आता माहित पडलं हे पोट्टी आता पाणी येऊन राहिले म्हणून तिकडे थांबलाय. आता माहित पडलं का शाळा बंद झाली मग येऊन राहिले. मग करता म्हणा हा डुंगणात दज्जा आणि तिथे शूट करता म्हणा, डेक्सो बेंच घालून देता मा डुंगणात.
कोणाच्या ढुंगणात घुसा लागन?
मा दज्जा साहिलची मुडी आहे, साहिलच्या डुंगणात तुझा. बजेट आता एवढं मोठं मोठं होत चाललं दिवसेंदिवस का आता आम्हाला कॉलेजचा सीन पाहिजे होता कॉलेजचं, तर पुरं कॉलेज बनवून टाकलं, नवीन सेटअप उभा केला सेटअप.
गरीब.
गरीब नाही आहे ना बे, पैसा बहुत आहे ना साहिल कडक पाशी. साहिल कडकले पैसे कोण देऊन राहिलं? मी देऊन राहिलो, विचारा त्याले. नाही हो महाराज, हे लोन SBI मधून लोन घेतलं नाही याला तसं मी नाही.
SBI मधून लोन घेतलं काय?
सगळ्यात जबरदस्त आहे मुत्री घरी.
मुत्री घर मस्त. मी तर म्हणतो इथं गादी घेऊन ये, थंड बी लागून राहिलं. मग झोपूच्या बहीण.
बोस आहे. सेंट तर काहीच नाही येऊन आला नाहीच्या बराबर.
काहीच नाही. म्हणजे एवढा चांगला सेंटर तर माझ्या घरात, माझ्या हॉलमध्ये बी नाही आहे.
हा, एवढं जबरदस्त. साली सकल पाहून घ्या, एकदम रॉयल बाथरूम. पैसे काही भी लागू, नाम यही डालेंगे ये कॉलेज.
सध्या मेकअप म्हणजे एवढी आम्ही एफर्ट नाही केली, पैसे नाही ना, येल्लो डॉलर येऊन राहिले.
मैं गरीब हूँ. शिव्या जास्त देऊन राहिलो. आता पुरा हिरो दिसून राहिलो मी. आता दिसून राहिलो पुरा मास्टर सारखा. मास्टरचे पुरे गुण आहे ना. मी तर म्हणतो ह्या आदिवासी हेअर ऑइलवाल्याचे माहिती आहे का, मला प्रमोशन झाले पाहिजे. जर माझ्या डोक्यावर केस आले तर बहीण मग मी तर पुरा दुनियाला सांगन का आदिवासी हेअर ऑइल वापरा म्हणून. कारण का यानं मला बोलावलं पाहिजे, टकल्या माणसाला बोलावलं पाहिजे प्रमोशन करायला. केसवाल्याला बोलावलं ते काय प्रमोट करणार आहे यार यांचे? मी तर लाईव्ह प्रूफ सहित काम देईन ना, मला प्रमोट करायला बोलावलं पाहिजे.
सप्टेंबर खूप झालं.
सप्टेंबर नंतर येणार आहे, पहिले आपलं कामी होय, नाही तर मग मी लागू काय, मी बी फोनवर लागतो. होय अंदर नंतर बोलतो म्हणा तिले. पहाडी वहाडी
पहाडी नजारे.
पण सगळ्यात सुंदर याच्यातला हा आहे. <laughs> बहीण आम्ही हमेशा शूट करायला आलो काही ना काही लफडा येते.
काही ना काही लफडा येते. आता
मागं गेलो होतो तर पाण्याचा मोसम होता, त्याच्यानं शूट झाला नव्हता. आता आम्हाला सगळं शाळा वाळा भेटली, तर आता काय झालं, आता लाईट गेले. घ्या चला, अडथळेच अडथळे येते जीवनात.
एक ना एक दिक्कत आहे जीवनामध्ये.
जीवनात सुखी राहूनच नाही राहिला माणूस. करायला काय येतो न होते काय ती माय बहीण.
तुम्हाला वाटते का व्हिडिओ वाल्याची जिंदगी चांगली आहे? पुरे
काय लवडा आमचा आम्हाला माहित आहे, काय जिंदगी चांगली आहे, कुठं सुखते आमचा आम्हाला माहीत.
हा ना. कुठं दुखते कुठं सुखते.
मित्रांनो आता बढिया शूट चालू आहे आमचा. आता कसं, आता थोडंसं लाईन वाईन गेली त्याच्यानं थांबलो आम्ही, थकलो आता. खूप सारी मोठी स्क्रिप्ट आहे, त्यातला थोडासा 100% मधला फक्त 1% भाग झालेला आहे, अजून बहुत बाकी आहे. इथं 2 वाजून गेले आहे. पटापटा पटापटा सीन करायचा आणि खतम करायचा आहे. मजा येऊन राहिली पण शूट करताना बहुत खतरनाक. तर तुम्हाला पाहण्यात बी तशीच मजा येईल.
काहीतरी म्हणतात तिथं डायलॉग नाही ना आता.
चालक पाहिल्या उडवून टाकला येणं, तर याच्यानं सगळं लेट होऊन राहिलं. भाऊ मी तर वन टेक आर्टिस्ट आहो.
बिट्टू भाऊ कुठे आरू?
काय गेंड्यात स्वामी बिट्टू आला लवकर घ्या.
अरे हो बिट्टू भाऊ.
अबे आपण कोण थांबला, गेलो ना बाकीचं घे.
हा तयार राहा.
तुम्हाला उपडे सर बोला.
अरे झाटे सर.
हा, अरे अरे झाटे सर, झाटे सर, तुम्हाला तुम्हाला उपडे सर बोलवत आहे. झाटे सर, झाटे. घे, ये इकडे. असं इथूनच घे भाऊ, इथूनच घे, इथूनच घे.
अरे अरे अरे.
अरे झाटे
आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार.
सर, झाटे सर, असं, अरे झाटे सर, झाटे सर, तुम्हाला उपडे सर बोलवत आहे. नाही नाही, हे नाही.
घे.
अरे मन नाही.
घे.
हो, राहिला एक दिवस.
हो, राहिला पिवळा रंग, त्या दिवशी मी या कॅमेरामॅनच्या गु खातो. तू जवळून देतो.
मग एकदा ना कॅमेरा मॅनचे काय मारून राहिला म्हणा.
3, 2, 1, गो.
हो, राहिला एक दिवस.
हो.
राहिला मग.
पिवळा रंग, त्या दिवशी मी कॅमेरामॅनच्या गु खातो.
ठीक आहे, स्टार्ट.
हो, राहिला पिवळा रंग, एक दिवस मी या कॅमेरावाल्याचे गु खातो.
Cut cut, perfect. आता चालू आहे थंबनेलची तयारी.
एक मिनिट साहेब, काय दोघांनी?
कैमरा बंद कर दे.
एवढं अहो सर, हे कसं आहे, बस मग त्यानंतर घेऊ आपण, ठीक आहे? हा.
थांबून जा.
थोडा हे घाबरू नको.
साहेब मागो.
इथं ठेव भाई, ते मोबाईल.
हो सर, ते कसं आहे ना.
आता घे.
3, 2, 1, गो.
घाबरू नको.
त्याले म्हणा.
हो सर, ते कसं आहे ना.
हा, बस, कसं आहे ना हो? हा, आता त्याला दोन.
कारल्यामध्ये बहुत मजा येते, ठीक आहे?
थांब थांब, light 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 light.
हसत हसत म्हणतो, ठीक आहे?
साहेब बाहेर निघ, साहेब बाहेर निघ, स्टार्ट.
मन.
पण खरं सांगू का, कारल्यामध्ये मजा येते.
कट, डबल डबल डबल, flow नाही, एका एका श्याम मागो.
थांब, थांब. कारल्यामध्ये बहुत मजा येते, हे बघ, बहुत मजा येते.
हा, स्टार्ट.
मन.
पण खरं सांगू का, कारल्यामध्ये बहुत मजा येते.
परफेक्ट.